पिंपरी चिंचवड शहर तेली समाज राज्यस्तरीय मोफत वधूवर मेळावा आणि पालक परिचय या कार्यक्रमाचं आणि या वधूवर मेळाव्या करतीये विलास विलासराव लांडे माजी आमदार, अविनाश चिलेकर, पोपळ पोपटराव पिंगळे, दत्तात्रय शेलार आणि विजयजी शिंदे यांना आणि बाळासाहेब शेलार यांना देखील. सगळ्यांना विनंती आहे उपस्थितांना आपण जोरदार टाळ्यांमध्ये आम्हाला प्रतिसाद आपला महत्वाचा आहे, त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मागे जे वधूवर आणि पालक उभे, उभे आहेत त्यांना देखील विनंती आहे, बरं गॅलरीमध्ये जागा आहे, आपण तिथे बसून घ्यायचं. सगळ्या महिलांना देखील विनंती आहे आपण देखील हा सन्मान प्रदान करण्यासाठी पुढे मंचावर यायचंय आणि सगळ्या मान्यवरांना सुद्धा विनंती आहे आपण देखील सगळ्यांनी पुढे यायचंय.
आणि शिवदास उबाळे यांना या ठिकाणी आज समाजभूषण पुरस्कार देत असताना जगद्गुरू संत संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या चौदा टाळकऱ्यामध्ये त्या ठिकाणी असणारे आमचे आदरणीय गुरुवर्य संत जंगलाणे महाराज यांच्या नावाने त्या ठिकाणी समाजभूषण पुरस्कार देत असताना सुदुंबरे या गावी त्या ठिकाणी चाललेलं काम, परवाच पालकमंत्री त्या ठिकाणी आले होते अजित पवार साहेब, त्यांनी त्या ठिकाणी साधारणतः मला वाटतं एक पासष्ट कोटीचं भरीव असं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे तरतूद केली. मी त्यांना म्हणलं पैसे किती दिलेले आहेत, पैसे आले, त्यांनी म्हणले तीस कोटी आले, शिवदास उबाळे म्हणलेले त्यांनी सांगितलं. आणि कार्यक्रम त्या ठिकाणी चांगला झाला, कार्यक्रम सुंदर झाला. आता पर्यटन स्थळ त्या ठिकाणी होत आहे. जंगलाणे महाराजांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही सर्वजण या परिसरामध्ये ही संतांची भूमी आहे. जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांच्या असणाऱ्या बाजूला सुदुंबरे गावामध्ये संत जंगलाणे महाराजांच्या त्या ठिकाणी असणारं पवित्र स्थान, ही गाथा सुद्धा लिहिण्याचं काम कोणी केलं असेल तर जंगलाणे महाराजांनी केलेलं. सुरुवात त्यांनी केली. म्हणजे आपल्याजवळ पाहिलं तर भामचंद्र डोंगर, भंडारा डोंगर, त्या ठिकाणी गोरडेश्वर या परिसरामध्ये सुद्धा त्यांचं असणारं पवित्र स्थान जगद्गुरू.
अध्यक्ष नमस्कार.
नमस्कार.
आज आपण ह्या मेळाव्याच्या संदर्भात मी तुमच्यापर्यंत आलोय. आज तुम्ही पिंपरी चिंचवड वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी संपन्न केलेला आहे. त्या संदर्भामध्ये आज बरेच लोक इथं उपस्थित झालेले आहेत, तर त्या संदर्भात तुम्हाला नेमकं काय मनोगत व्यक्त करायचं आहे?
पिंपरी चिंचवड शहर तेली समाज अंतर्गत महिला बचत गट आयोजित राज्यस्तरीय मोफत वधूवर परिचय मेळाव्याचा आज या ठिकाणी अंकुशराव लांडगे नाट्यगृह या ठिकाणी संपन्न होत आहे.
कार्यक्रम संपन्न होत असताना या वधूवर मेळाव्यासाठी आपल्याकडे एकूण बाराशे अकरा नोंदी प्राप्त झालेल्या आहेत वधूवरांच्या. त्या माध्यमातून आजचा जो कार्यक्रमामध्ये जवळजवळ सहा ते सात हजार समाज बांधव संपूर्ण राज्यातून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. यामध्ये हा मेळावा घेण्या घेताना या आपल्या महिला बचत गटात संस्थेच्या अंतर्गत आठ महिला बचत गटाची बचत गटांची स्थापना केली. त्या बचत गटाच्या महिला भगिनींच्या माध्यमातून हा मेळावा यशस्वीरित्या संपन्न होत आहे याचा मला आनंद आहे. मी त्या सर्व महिला कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व वधूवर पालक यांचाही या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो. आणि जे वधूवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत त्यांचे जे वधूवरांविषयी किंवा जोडीदाराविषयी ज्या अपेक्षा आहे, त्यांची जी इच्छा आहे त्या ठिकाणी पूर्ण व्हावं अशी मी श्री संताजी चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या ज- माध्यमातून आपल्याकडं कोण प्रमुख पाहुणे उपस्थित झाले?
ह्या कार्यक्रमासाठी आजचे प्रमुख पाहुणे होते त्यामध्ये श्री संताजी महाराज जगनाडे तेली संस्था सुदुमरे याचे माननीय अध्यक्ष शिवदासजी उबाळे, तसेच भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास शेठ लांडे, आज माननीय अजित भाऊ गव्हाणे माजी नगरसेवक स्थायी समिती अध्यक्ष पिंपरी-चिंचवड मनपा, तसेच नरेंद्रजी मेहर, अविनाशजी चिलेकर, वसुंधराताई उबाळे ज्या मेळाव्याच्या आजच्या मेळाव्याच्या अध्यक्ष आहेत यांची आदरणीय उपस्थिती या कार्यक्रमासाठी लाभली, त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
या मेळाव्याच्या संदर्भात आपल्याला सहकार्य अनेक मित्रपरिवार मार्फत झाला असेल तर त्या संदर्भात तुम्ही काय सगळ्यांचे आभार काय मानाल?
हा कार्यक्रम घेत असताना या कार्यक्रमाचं आर्थिक नियोजन असेल किंवा बाकीचं जे नियोजन आहे ते नियोजन करत असताना सर्व देणगीदार, जाहिरातदार, मार्गदर्शक संस्थेचे जे हितचिंतक यांचं आवर्जून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांच्या माध्यमातून जे काही सहकार्य लाभले त्यामुळे आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण होते. तसेच महत्वाचे म्हणजे संस्थेचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकारिणी कार्यकर्ते आहेत, त्यानंतर ज्या महिला भगिनी आहेत ज्यांनी मागील तीन महिन्यापासून अहोरात्र कष्ट केलं, जे पुस्तिका जी आता जी वधूवर पुस्तिका जी तयार झाली, जी प्राप्त झाली वधूवरांना, याचं सगळ्यात श्रेय सर्व महिला भगिनींना जाते. त्याबद्दल त्यांना मी पुन्हा हितचिंतक संस्थेचे देणगीदार, जाहिरातदार आणि सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.